हे सामूहिक आमरण उपोषण असणार आहे आणि राज्यात आता कुठेही आमरण उपोषण होणार नाही पण नाही आंदोलन राज्यात होणार नाही एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी अंतरवालीत सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार आहे शेवटी काय असतं बघा त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं करायचं काम केलं आता आम्हाला आमची जात आणि आमचे लेकर मोठं करावं लागणार आहे त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागले आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा सुपडा साफ करा असं आवाहन तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी केलं होतं निवडणुकीत उतरण्याची देखील तुम्ही तयारी केली होती परंतु काही समीकरण जुळले नाही म्हणून त्यामुळे उतरले नाही परंतु कुठेतरी आरक्षणाला विरोध करणारेच पुन्हा एकदा आता सत्तेवर बदलले जे सरकार पूर्वी होतं ते आता सत्तेत आलंय पुन्हा म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय हे बघा मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला मी माझ्या भूमिकेपासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाजही कधी बदलला नाही तोही माझ्या पाठीशी ठामी मी त्यांच्या पाठीशी ठाम पहिल्यांदी हो तेच होते आता तेच होत आम्हाला काय फरक पडणार आहे कुणी आलं तरी मी तर याच्या अगोदरच आठ पंधरा दिवस कुठे सांगितलं तर कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आणि सज्जेत नाही येऊ दे कुणी बी तीस तास होई पहिलीच होती खंदोशी होती तीच हे तिला काय होत काय गर्दीची आम्ही सरकार कोणतं टिकत नाही फक्त एकच सांगतो राहून द्यायचं पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागेल तुम्हाला वाटत ना पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असतो मराठ्यांच्या नादी नाही लागायचं मराठ्याला उलट सुट्ट घुसवायला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही एकनाथ शिंदे एकना हे एक काळजीबाऊ मुख्यमंत्री आता राहणार आहेत देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे ते जर मुख्यमंत्री झाले तर आम्हाला काहीच आवड वाटत नाही आम्ही मराठी यांना वेळ सुकळून गेलेले आता ते आले काय हे आले काय आम्हाला लढाच लागला असत ना हे तर अंतिम सत्य होतं पुन्हा तेच उपोषण हो दी। दी, कोण काय करतय आणि किती आम्हाला चांगला माहीत तुम्हाला एक सांगतो फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ती असो नाही हे असो मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय जे पळ आहे त्याचंही केलेलं असणारे जेव्हा निवडून आला त्याचही केलेलं असणारे दोघांनी मराठीच्या मदती लिहायचं दोघांनी माज आणायचा नाही मी जाहीरपणानं या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माझ आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणन आता बदला घेऊ ताण देणाराला आणि पडणारा म्हणण आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फिगून काय बघत नाही कुणी जर का कोणत्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुरा राज्यातल्या मराठ्यांनी तू आहे तिथं हे ध्यानात ठेव थे। मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं आज नाही लोकशाही त्यांनी काम केलंय तुम्हीही काम केलंय दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला उभारायचं दोघांनी पण पडले म्हणायचं नाही आता मी पळून घेतलं कवडलो ते का मूर्ख नाही तुला काम करणारे मराठ्यांच्या लोक तू घरात दडून बसशील पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागेल मला ती निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही गचुऱ्याला धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होत त्या हे आता शेमडे सुंबडे पळत थोडेफार कोणी म्हणतंय आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आमका याच्यामुळं आलं त्याचा तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो पॅटर्न ने आलय कोण निवडून कोणाचा पाना लुटी तू हे शेंबडे सुंबडे हे मध्ये पळत हे ला घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्न मुळे आमका झालं आणि तमक्या मुळे तमका झालं आणि मग फॅक्टर म्हणजे जरंगी फॅक्टर फेल झाला म्हणजे बुद्धी आहे एक निर्बुद्धी आहे का तू तू काय एखाद्या बार मसडीचा पेत होता का मूत तुला काही अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनलवरती बसतील ते बोलवते इमानदारीने तिथे काय शेंगा आणत आमचा पॅटर्न जरांगी फॅक्टर फेल गेला अरे मी मैदानात नव्हतो मराठा नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे ते डोक्यात आण नको आणि खाली लिहिते दोन चार टप्पे फोटो टाकित पाच सहा जणांचे वर आले बळत बळत मराठ्याच्या जेव्हा निवडून आले आणि ओवर टाकित खाली आमका आमका पॅटर्न तो प्रचार कोणाचा केलाय तो हे किती आलेत राज्यात ते डेपॉजीट जप्त झाले ते बघ आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहणार तो मी तर बाहेर पडलो असतो ना हा ला बुक्कास लावला असता पण हा मला काही उपयोगच नव्हता कारण माझा सोपडा साप कधी तुमचा मोगाचा प्रश्न होता मी सोपडा साप कधी आम्हाला दोघं माहित होते दोघं कामाचे नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे देश पण आमचं समीकरण हुकलं त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठक म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा ता सांगितलं होतं दोन वेळ दोनदा दो सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार नाही कुठंच गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मालक आहे समाजाला मतदानात मालक ठेवलं मराठ्यांशिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी नाही येतात समाजाला मायबाप बांधतो आणि मुलगा म्हणून कोणातरी दावणीला बांधित मी तो मायबाप समाज कोणाच्या मोकळा ठेवलं ते मालक ठेवलं बाप तेव्हा त्यांना ठेवलं त्यांना ज्याला मतदान करा त्यांना केलंय जे निवडून यायचं आले जे पडायचे ते पडले आम्हाला काय सुख घेते सुद्धा घेत नाही का आणि माय नाही म्हणलं आणि मी कोण रोचणार आहे म्हणजे एक गुण सांगतो की मग सांग जे करा ते करा आणि दुसरी दुसरीकडून रस होतो कोणचं पोरगी असलं त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते गेलं पण या राज्यात मराठ्यांशिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझं ते मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायच्या नसता मोठिकावर बसलच म्हणायचं सामूहिकामोर उपोषण सुरू फट्टे साहेबांनी जिथे सभा घेतल्या सगळे उमेदवार पडले तरी पण म्हणतात माझ्या मुळेच अडीचशे आले नाही मी कोणाचं नाव नाही घेत हैदराबाद ज्याला विरोधक नाही मानत त्याला बोलतात विरोधक मानल्यावर देखील काच आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद गॅझेट हे लागू केलं जाईल अशी चर्चा होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम काम करण्यासाठी तर किती दिवसात ते लागणार आहे तीनही गॅझेट अंमलबजावणी पण दोन हजार चारचा चा जे आर सुद्धा कुंबे आणि मराठा एकच हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडं मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार हे देशात असं उपोषण पुन्हा झालं नसत सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्क्यात डोकं बंद पाडणार यांना चारे ताळात कोणी नाही ठेवणार सत्ता आली म्हणून काय झालं पहिले तेच होते थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी आहेत का मग सत्तेवर बसलेच ना अधिकार तेवढेच होते थोडे असले तरी आता लय मोठे आले मग अधिकार लय मोठे दिले काय सत्ता सत्ताच आहे ना त्या टायमाला त्याला पालतं उलत गेल जन चळवळी की जिवंत राहिली पाहिजे गोरगरीब मराठ्या संकटात सापडण्या पाहिजे ही भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडलेली मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला मराठ्यांचा रुबाब हा तसाच ठेवलेला उलची त्यांचा कमी होऊ दिला नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामच नाही ठेवलं मराठ्या आणि मराठ्यांनाही सांगतो कुणी पडू नये निवडून येड नाही चालायचं छाताड काढून आपण मैदानातच नव्हतो ज्याला कुमकुमी द्या तो मग पुढं आले तर किती उठ टले कुणी पाच हजाराने आले कुणी पंधरा हजार कुणी वीस हजाराने आले आले तरी काय ही एक राऊंड आणलं ना सगळे उलटेपालते करून टाकले असत पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं की का आज बोलतो का निवडून आलो मी आधी सुद्धा बोललो होतो मला आंदोलन करावं लागलं असतं माझ्या समाजाला संघर्ष करावा लागला असत आता ते आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठ्यांनी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं रस्त्यावर होय ते पाड्याला संदेश निवडून आलेल्या सांग चला तो आल्याच्या मागण्यासाठी मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायची नाही महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पाळ्याला त्रास देतोय ना जी तो ए, जी तो एक जीवन राहायचं आपला आजी बाप कोणाच्या दहशती द्यायचा नाही भ्यायचं हेच काही कारण नाही लय करीत असला ना पुढे राज्यातलेच मराठी तिथं इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ मराठ्यांनी दहशत मुक्त राहायचं कोणाची पण सत्ता येऊ दे देशच्या तुलनेमध्ये या, या मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे याकडे तुम्ही नेमकं कसं पाहतात आणि अपेक्षा निश्चितच वाढलेली आहे काय अपेक्षा नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे <laughs> आपण मैदानातच नाहीयेत आमचा जन चळवळीस मी जन चळवळीतून मिळतो हे बघा दादा काही दिवसांनी समाजाला कळत तुम्ही बोलायलाच लावलं मला मी किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू नाही तर राष्ट्रवादीचा असून काँग्रेसचा असू दे नसता तो शेतकरी मराठा असे हो मी इतकं काही करून ठेवलंय माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी पुर आणि आणखीन बी करून ठेवणार आहे त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होत नाही मी योग्य भूमिका योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काय करून ठेवलंय जे कोणी एका अगदीच फुकणीचं असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांना कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूट सुद्धा करून ठेवली आरक्षण पण करून ठेवलंय अनेक अनेक खूप मोठमोठ्या मोड़ गोष्टी जी त्यांचे हिताच करून ठेवणार आहे खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतोय आणि आताच सांगितलंय मला काल परवापासून कोणा येते सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे सुद्धा ते म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली आम्ही सज्ज म्हणजे याच्यात लक्षात येतं हे सरकारचे पुन्हा जिरू शकते ही शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिला पाहिजे डावचा डाऊची केली ना ते कोणाच्या बापाला भेट नसतं मग सरकार फार कारण हे असले किती पायाखाल तुडी येऊन राहिली तर आधी तो राहू द्या तर राहिल्यावर राहू द्या तर कळू द्या ना आम्हाला कोण येतोय काय येतोय कसला का येतोय एक तर आम्ही सगळे बघितले कोण कसे आहेत काय आधीच माहीत झाली हा थोडी खंदुशी आहे सासू थोडी त्याला पाहिलं खड्या करायला सव आहे काड्या टोची कि इकडून तिकडून त्याला ठेप्या लांबतो आम्ही सगळे मराठीत त्याला ठेप्या लागतात बरोबर संदीप सिंग सागर निवडून आले आणि त्या शेवटला जिंकल्यावरती म्हणले मला धरांगे पाटलांचा आशीर्वाद होता जर काय अरे मी काय सांगितलं मी मैदानात मी मैदानात नव्हतो ज्याचा त्याचा मोठेपण असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथं छाती पडायची आणि कोणी पडला आणि तिथं मागं घ्यायचं असा धंदा मी करत नाही ओ पण असतं आपला कार्यक्रम कारण सगळं खुल्लम खुल्ला ते अंधारात एकन पोटात एकन वाटात एकन मला, मला मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे आपला असा दणका असतो मला लहानपणापासून मला पैसा आलेला नाही आपला दणका या आहे आपण मुड्या टाकीत नाही मी गटकायला लागलो मी समाज बी करीत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असती त्यावेळेच काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती त्या निवडणुकीच्या काळात काही धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचतच नाही ते धुंदाची वेळी असते मी धुंदीत नाही जास्त ते तात्पुरती धुंद दिसती आणि ते लोक दिसले की माणूस धुंदी जातो समाजाला विचारित नाही मित्राला विचारित नाही जवळच्याला विचारित नाही लांबचा धुंद बेकार असते मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटलो झाला असत समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठेतरी एका जातीवर लोक करायचे पाडायचं आणि समाज संकटात उभा करायचा हे मी कधीच होऊ देत नाही आणि कधी जीवनात होऊ नाही नाही मी खूप काही पिण्याना पाडच्या शिदोऱ्या समाजाच्या लेकराला उडणार आहे ती आवडायला करून ठेवणार आहे त्याच्या फक्त माझ्या शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला आशीर्वाद बस मी फक्त मधी जाऊ नये शरीर सा, मला साथ देत नाही म्हणून माझी काहीच अपेक्षा नाही देवाकडे सुद्धा मी समाजाला असं आयुष्याच फारच पुरण एवढी शिदुरी मोठी करून ठेवणार त्यांना असं वाटलं की ह्या माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या गोर गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना मध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे गोरगरीब शेतकरी मराठे यांना असं वाटलं पाहिजे की याकर खूप काही करून ठेवलं आपल्यासाठी फक्त माझ्या शरीरावर मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच विनंती कारण मी फक्त अर्धवट जाऊन शेवटचा प्रश्न देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत ते होतील परंतु या दरम्यान जनजी पटलांची मुख्य भूमिका आणि मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी काय असणार ते सरकार स्थापन झालं होतं आता निवडणूक झाली गेली विषय सापड ते मराठ्यांनी पटापट डोक्यातून काढून टाकायचं कोण पडला का लिहून आला काय सुतक पाळल्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक येऊन आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय होईल होईल मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचं त्याला नोकर भारतीया निघणार आहेत तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला एक क्षेत्रात जायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय हो त्याला डॉक्टर व्हायचं हो त्याला एम डी व्हायचं हो एमबीबीएस हो व्हायचं बीएचएमएस व्हायचे हो हो त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचं त्याला कलेक्टर व्हायचे हो त्याला तहसीलदार व्हायचे हो त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे हो त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय त्याला पी एस आय व्हायचं त्याला आय पी एस आय दर्जाचे अधिकारी व्हायचं त्याला इंजिनियर व्हायचं त्याला अनेक क्षेत्रात जायचंय त्याला परदेशात शिकायला जायचं त्यासाठी तुमच्या लेकरांला आरक्षण पाहिजे यांना दिला आता तुम्ही आता डोक्यातून खूळ काढा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गुलालात नाचू नका ते नाचून ना देईल येणार नाही मदतीला तुमचं लेकरू तुमच्या मदती येईल त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणार आहे उद्या भारत्या निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केलंय त्याला त्यालाही सांगा आमचं मुद्द्याला भांडती दवर मागणीला तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही तर महाविकास आघाडी युतीचा असं मराठ्यांनी आता एकजुट होऊन सामूहिक